हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले होते दुपारचा एक वाजलेला आहे बघा. सगळी कामं वगैरे आवरलेली आहेत. तर इथं बघू शकता माझ्या कोकणीच्या झाडाला छान छान फुले लागायला लागलेली आहेत. मी तुम्हाला काल परवाच म्हणलं होतं झाडांवर आपण जेवढं प्रेम करू ना तेवढं ती छान आपल्याला मस्त फुले देतात. तर इथे बघू शकता आदरेश बाबूचं खो खो चालू आहे. फुले किती छान आलेली आहेत. बहुतेक तर त्याला आता बहर संपत आलेला आहे. नवीन फूट फुटून त्याला किंवा नवीन वेल येईल, आता दुसरी पालवी फुटेल आणि तेव्हा छान मस्त फुलं येतील. पण मी खतं घातल्यानंतर ना खूप छान फरक जाणवलेला आहे मला झाडांमध्ये. इथे बघू शकता. असं चला, आपण किती जरी कामं आवरली असं जरी म्हणले तरी आपली कामं काय आवरत नाही. तर आपण किती जरी म्हणलं आता चला आता हे काम आवरलेलं आहे, निवांत रिलॅक्स बसायचं, चला तर धुणं झालेलं आहे, थोडं पाच मिनटं रिलॅक्स बसावं आणि मग पुढचं काम करावं. त्यानंतर ना असं वाटतं की यार धुणं झालं आता लागलीच भांडी पण घासून घेते आणि मग निवांत बसते. त्यानंतर ना भांडी झालीत की मग असं वाटते नको, लागले सगळं आवरून घेते किचन कट्टा वगैरे आणि मग छान निवांत बसते. त्यानंतर ना असं वाटतं की मग अरे सगळंच आवरले, मग झाडून पुसून काढते आणि मी छान निवांत बसते. मग सगळं असं आवरू आवरूपर्यंतच खरं तर असं करत करतच आपण सगळी कामं आवरतो, नाही नाही म्हणतो आणि आपण अशी सगळी कामं आवरतो. तर इथं राहिलेलं म्हणजे लास्टला फोडणी द्यायची राहिलेली आहे आमटीला. मी आमटी बाकी ठेवली होती कारण सगळं पटापटा पहिलं दुसरं आवरून घेतलेलं, भाजी चपाती वगैरे झाली होती, आमटी राहिली होती. कारण बरेच म्हणजे काय लवकर जेवायला येत नाहीत कोण, त्याच्यामुळे मी काय गडबड करत नाही. स्वयंपाकाची म्हणाल तर अजिबात गडबड नसते माझी की चला पटकन आता आवरलंच पाहिजे आणि आत्ता एवढं जेवायला येतील असं काही नसतं. तर नाही तर मी तुरीच्या डाळीची आमटी केली होती. डाळ भात सकाळी लावला होता. मग सगळं झाल्यानंतर ना तुरीची डाळीची आमटीची काय म्हणतात आमटी करायची होती. तुरीची डाळ एक अशी डाळ आहे जी सगळ्या म्हणजे काय म्हणतात भाज्या असू दे किंवा कशातही खपून जाते. मेथीची भाजी असू दे, मग तुमची पालक असू दे, चाकवत असू दे किंवा मग डाळ बटाट्याची आमटी असू दे, तुरीची डाळ ही सगळ्या ह्याच्यात खपून जाते बिचारी, सगळ्या ह्याच्यात चालून जाते ती डाळ. सो आज फक्त नुसती डाळीची आमटी करणार होते मी. डाळ बटाटे वगैरे आमचं सगळं करून झालं होतं. पालकचा पण गरगटा करून झाला होता. चाकवत मी सकाळी दारावरती भाजीवाला आला होता आणि त्यांना विचारलं तर वीस रुपयाची पेंडी सांगितली. म्हणलं राहू दे नको मला, आम्ही डाळीची आमटी खातो असं झालं. सध्या बाजारात भाज्या अजून म्हणावे तेवढ्या स्वस्त नाही आहे. बहुतेक संक्रांत झाल्यानंतरच भाज्या स्वस्त येतील. संक्रांतीपर्यंत तरी भाज्या महागच असणार आहेत असं वाटायला लागलेलं आहे. हरभऱ्याची भाजी तर बाजारात इतकी महाग आहे ना बाबा, भरपूर महाग आहे भाजी हरभऱ्याची. एवढूसाठी एक दहा रुपये वीस रुपयाला देतात, ढिगावरती भाजी देतात. पण काय म्हणतात जेव्हा महाग असतं तेव्हाच त्या भाज्या छान छान खायला लागतात. जेव्हा स्वस्त होतात ना तेव्हा त्या भाज्यांची चव अशी निघून गेलेली असते, शेणसडा त्यांचा झालेला असतो. मेथीची भाजी नंतर ना मग दहा रुपयाला पाच रुपयाला कोण विचारत नाही, खाऊन खाऊन कंटाळा येतो. पण आत्ता म्हणाल तर बाजारात वीस रुपयाला पेंडी आहे, तीस रुपयाला जोडी देतात.
मी काल परवा दारावरती घेतली होती भाजी. असं चला इथं तुरीच्या डाळीची आमटी करते. एक आमटी करण्यासाठी किती काय काय काढावं लागतं का, जिरं, मोहरी, हळद, मीठ, चटणी आपण म्हणतो, पण काय म्हणतात कढीपत्ता, कोथिंबीर, एवढं सगळं आयटम घालून ती एक आमटी बनवावी लागते. तर की ह्याच्यातच आपला किती वेळ जातो. स्वयंपाक स्वयंपाक चपातीचं एक भारी एक नाही, नुसतं पीठ मळलं की चला झालं, लाटलं की झालं, किंवा भाकरीचं म्हणा पीठ मळलं थापली भाकरी झाली, पण भाजी म्हणा किंवा आमटी म्हणा याला बराचच वेळ जातो सगळं, कारण त्यात भरपूर इन्ग्रेडियंट्स घालायचे असतात. त्यानंतर ना मग दुसरं काम होतं ते किचनमध्ये काय म्हणतात स्वयंपाक झाल्यानंतरची जी भांडी असतात ती भांडी लावून घेणे. ही जाळी एकदा रिकामी करून ठेवली ना मग परत जेव्हा जेवण झालं की मग लागलीच भांडी घासून ठेवलं की बरं वाटतं बघा. कारण जेवणाच्या आधी जर तसंच चाळी ती रिकामी नाही केली ना मग ते काय म्हणतात जेवण झाल्यावरची भांडी घासायचं मला खरंच खूप कंटाळा येतो. त्याच्या आधीच मी भांडी घासून काय ते जाळी रिकामी करून ठेवते. एवढं सगळं आवरण्यात तर साडेबारा वाजतात मला. आदिराज बाबूला मी आंघोळ बारा वाजता घातली होती, त्याचा आधी आवरलं खाणं पिणं वगैरे, म्हणून माझी आमटी राहिली होती पाठीमागे, नाहीतर स्वयंपाक माझा सलगच एकसारखा होतो. आदिराज बाबूचा पहिलाच बघितलेला आहे, कारण रात्री साहेब आमचे लवकर झोपले होते, बारा वाजता झोपला होता तो आणि आज नऊ दहा वाजता उठलेला आहे. आज आधीमध्ये अजिबातच तो उठला नाही. भरपूर छान मस्त झोप घेतलेली आहे, पण त्यांना रात्री खाल्ला पण होता, त्यामुळे छान मस्त झोप लागली त्याला, उठला नाही तो अजिबात आधीमध्ये. म्हणलं एवढ्या वेळाचा आता गॅप पडलेला आहे बघा, किती बारा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत एवढ्या वेळाचा गॅप पडला होता, त्यामुळे म्हणलं आधी बाकी सगळं सोडून त्याचा आधी बघावं लागेल, कारण भरपूर गॅप पडल्यामुळे त्याला भूक लागली असेल म्हणलं. आता सकाळी उठल्या उठल्या छान मस्त तोंड वगैरे धुतलं त्याचं आणि त्याला खायला दिलं पहिल्यांदा. त्याला आज मी खजूर वगैरे त्याच्या पप्पाने रात्री त्याला ड्रायफ्रुट्स वगैरे भिजत घातले होते, त्याची छान मस्त त्याला खीर वगैरे करून दिली. तर आदिराज बाबूची खीर कशी असते ड्रायफ्रूटची तेही तुम्हाला सांगते. ड्रायफ्रूट जे असतात आपले जेवढे जेवढे ड्रायफ्रुट्स असतात ते छान मस्त रात्रीची भिजत घालायचे. तर ते ड्रायफ्रुट्स भिजत घातले की सकाळी छान मस्त बदाम वगैरे छान फुलून येतात. त्यानंतर मग त्याची खीर आपण मिक्सरला बारीक करून त्याची छान खीर करू शकतो लहान मुलांसाठी. तर इथे बघू शकता एक काम आवरलं तर दुसरं कामाला आदिराज बाबू कसा वाढवून ठेवतोय बघा. सगळं ते डबे वगैरे मी ठेवलेले आणि परत त्याने हाय असं काढून ठेवलेलं आहे. इथलं किचनमधलं आवरलं की बेडरूममध्ये पसारा करतोय आणि बेडरूममधलं आवरलं की हॉलमध्ये पसारा करतोय. असं आमचं रोजचं रुटीन चालू असतं. एक पसारा आवरला की दुसरा पसारा आदिराज बाबू तयार करून ठेवत असतो. तुम्ही कितीही आवरण्याचा छान मस्त प्रयत्न करा, पण काय म्हणतात एक झालं की एक तुम्हाला दुसरं काम असतं ते असतं. बाईच्या जातीला कधी आराम नाही म्हणतात ना, ते खरंच आहे. तुम्ही कितीही छान मस्त काय जॉब करा किंवा काय करा, बाईच्या जातीला हा कधीच आराम नसतो. नेहमी कुठलं ना कुठलं ना कुठलं काम असतंच असतं. जसं तुम्हाला बाहेरचं काम असतं तसं घरातही भरपूर काम आहेत, पण असं काय म्हणतात घरातली कामं आपल्याला दिसून येत नाही. बाहेरची कामं जशी दिसून येतात तशी घरातली कामं दिसून येत नाही. हाच फरक असतो घरातल्या कामात आणि बाहेरच्या कामात पण. एक दिवस जर तुम्ही पूर्ण घरातलं काम केला तर खरंच सगळ्यांना म्हणजे असं जे जेंट्स लोक आहेत किंवा आदराचे पप्पा वगैरे त्यांना मी नेहमी म्हणत असते, तुम्ही एक दिवस पूर्ण सगळं मला घरातलं काम करून दाखवा तर मी तुम्हाला मानते म्हणलं.
तर तिने म्हणतात काय असं त्यांचं पण कधी कधी असतं, काय एवढं काम असतं, झालं की बारा एक वाजेपर्यंत सगळी कामाला दुपारपर्यंत निवांतच असतात. पण असं ॲक्च्युअलमध्ये नसतं, कारण प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं बघा. वेगळं वेगळं म्हणजे कसं प्रत्येकजण आपल्याला वेगळं वेगळं जेवतोय, हे एकदा जेवणार, ते एकदा जेवणार, ते एकदा जेवणार, असं सगळेजण एकत्र जेवत नाहीत. प्रत्येकाचं वेगवेगळं जेवण असतं, त्यामुळे प्रत्येकाला जेवण द्या, वाढा, परत प्रत्येकाची जेवणाची भांडी वेगळी वेगळी पडतात. चार वाजेपर्यंत सगळं तेच चालू असतं. चार वाजतात ना वाजता तोपर्यंत कपडे काढा, झाडून काढा, आदर्श बाबू उठलेला असतो त्याचा परत भरवा. हे रोजचं रुटीन आमचं चालूच असतं असतं. आदर्श झोपला तरी झोपायला आम्हाला काय म्हणतात भेटत का भेटत नाही. मी दुपारची जर झोपली म्हणाल तर एक दहा पंधरा मिनटंच झोपते, त्याच्या आधी मी काय झोपत नाही. असं अजून एक आहे असं की ते आपण किती जरी जिथल्या तिथं वस्तू ते ठेवण्याचा प्रयत्न केला तर सकाळच्या गडबडीत त्या वस्तू जिथे तर राहत नाहीत, इकडे तिकडे सगळीकडे त्या पसरलेल्या असतात. तर चोपन्ना तर कधी एकदा कामाला जाईन होते असंच होते, सगळं तिथं सोडायचं आणि जायचं असं असते त्यांचं. कधीच ती वस्तू तिथं ठेवली जात नाही. असं तर आदर्श पप्पांनी त्याला छान मस्त खेळणी आणली होती, पण त्या खेळण्याने त्याला खेळायचं नव्हतं. दिवाळीचा तो कंदील काढून ठेवला होता, तो घेऊन बसले होते साहेब आमचे. असं चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.